भुसावळ नगर परिषदेच्या वतीने तब्बल 17 वर्षानंतर भुसावळ शहरात अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेची सुरुवात सकाळी 5 वाजेपासून झाली. स्वतः नगराध्यक्ष अख्तर पिंजारी व मुख्याधिकारी BT Baviskar यांनी उपस्थित राहून अतिक्रमण काढण्याच्या कामास सुरुवात केली. यामध्ये प्रथमच यावल रोड आणि जळगाव रोड घेण्यात आले. यामध्ये नाल्यावर पोट पायरी सोडून मोठमोठे बांधण्यात आलेले ओटे, शेड व रहिवासी नागरिकांनी केलेले अतिक्रमण संबंध अतिक्रमण जेसीबीच्या सहाय्याने तोडण्यात आले व त्याला जमीनदोस्त करण्यात आले. हे अतिक्रमण तोडत असताना सामान्य नागरिकांचे नुकसान होणार नाही याचे देखील भान नगरपालिकेने बाळगले. यावेळी अतिक्रमण काढण्याच्या कामाकरिता प्रचंड आता पोलिसांचा फौजफाटा देखील ठेवण्यात आलेला होता. नगरपालिकेचे 110 कर्मचारी, 100 पेक्षा जास्त पोलीस कर्मचारी, अधिकारी यांच्या उपस्थितीने यावल रोड आणि जळगाव रोड यावर अतिक्रमण काढण्यात आले. आता येणाऱ्या काही तासामध्ये भुसावळ शहरातील वरणगाव रोड आणि जामनेर रोड तसेच खडका रोड या परिसरात देखील अतिक्रमण काढण्यात येणार आहे. परंतु नागरिकांनी देखील अतिशय स्वफूर्तीने स्वतःहून केलेले अतिक्रमण स्वतःहून काढून घेत आहे. याही एक अतिशय चांगली बाब असून नगरपालिका देखील याची दखल घेत आहे. यावेळी नगराध्यक्ष अख्तर पिंजारी व मुख्याधिकारी BT Baviskar यांची घेतलेली मुलाखत.
भुसावळ शहरात ही जी मोहीम राबवण्यात आलेली आहे याचा मागचा फक्त हेतू की भुसावळ शहरात 4 वर्षापासून विकास थांबलेला आहे. विकास कुठे करायचा आहे? रोड, गटर एवढं अतिक्रमण झालेला होता, पण या वेळेला भुसावळचे सर्व लोकांचा धन्यवाद करतो. तर भुसावळकरांनी आपल्या आपल्या हातातून भरपूरसं अतिक्रमण काढलेलं आहे. मी त्यांचं धन्यवाद करतो आणि ज्यांनी अतिक्रमण काढलेलं आहे त्यांना असं कोणताच नुकसानच्या समोर जाता आलं नाही. पण मी सर्व अतिक्रमणधारकांना हीच विनंती करणार आहे की आपल्या आपल्या हातातून अतिक्रमण काढून टाका. कदाचित कोणत्याही नुकसान आपल्याला भोगावं लागणार नाही, हे कटू सत्य समोर जाता येणार नाही. मी एवढंच बोलेल, कारण की आता रजा टावरच्या ठिकाणी खडका रोडला पाहिलं मी, इकडचे सर्व बांधवांनी आपल्या आपल्या हातातून पूर्ण अतिक्रमण काढलेलं आहे. तसंच प्रकार यावल रोडलाही घडलं, तसंच प्रकार जळगाव रोडलाही घडलं. तर ह्या 17 वर्षात जे कधी नाही झालेला आहे तो अतिक्रमण आता काढण्यात आलेला आहे.